केक खातायत, खा खा, दमल्या. सगळ्यांना दाखवलं, आता आपण केक खातोय. खूप छान झालाय ताईचा. खात आहेत केक. सांगा कसा केलाय केक वैशुताईने?
एकदम मस्त भेट.
काका आमचे पहिले फोटोग्राफर आहेत. काकांचे फोटो चालूच असतात. सोय झाली का? पहिली पंगत चालू झाली. काय जेवायला काय आहे तू दाखवशील सगळ्यांना?
व्हेज बिर्याणी आहे, पनीर टिक्का बिर्याणी आणि चिकन टिक्का बिर्याणी.
ओके. त्यांकडे जातो, माझ्याकडे पण आला. दक्ष नाव आहे तो सगळे. मस्त आहे. खा खा. ट्रेन आता चालू आहे. त्यांच्या फोटो मध्ये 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 येतोय. कोणाला फोटो? कॅमेरामॅन आमचा ब्लॉग घेणारा. बसले आता मगासपासून घाई, दमले घाई सगळे. मागे सगळ्यांचं जेवण चालू आहे. चलो, जेवण कसं वाटलं, केक कसं वाटलं, ताई आपल्याला सांगेल. चला.
खाते. बाकी नॉनव्हेज सुद्धा आहे. मी आता व्हेज घेतलंय, खूप सुंदर आहे पनीर बिर्याणी आहे. आणि मस्त झालंय. केक एकदम छान झालेला, वैशूने बनवलेला. आणि प्रोग्राम कसा आहे? मस्त आहे, छान झालेला. मस्त. आम्ही लग्नाला नव्हतो ना त्यांच्या, आता आम्हाला अटेंड करायला भेटलं लग्न.
इथे दहावीचा यशचा पेपर आहे म्हणून त्याला सगळे शुभेच्छा देत आहेत. यशला खूप भर काय गहीवरून आला आहे. रडू नको यश, रडू नको. मी या तुम्ही पण जेवायला. आणि खाते दीदी पण आहे आले. आणि आता इथे वैशुताई जेवते. वैशुताई, कसं आहे जेवण? कसं आहे जेवण? आणि ओमकार दादा जेवायला बसले आहेत. कसं आहे? कसं आहे? जेवायला बसले आहेत. जेवा जेवा, दमल्या बिचारा काकी. जेवा. ओमकार पाणी भेटतोय आणि काका गेले जेवतील. आणि इथे बाबा पण जेवायला बसले. इथे मामी आणि आई पण जेवायला बसले. जेवा जेवा. दमलास यश? काम करून दमलाय. जेव जेव, आरामात जेवायला बसले आता. काका, कसं आहे जेवण?
जेवण मस्त आहे.
जेवण सोबत इथे मस्ती करतोय आणि फुल तयारी सुरू, आवरायची तयारी सुरू झाली आहे आता. सगळे आवराआवर करत आहेत. बघताय का वैशुताईला किती झोप आले, त्याची वेळ झाली आणि नवरा नवरी इथे बसलेत आणि आनंद घेत आहेत सगळ्या गोष्टी. प्रकारे आपला कार्यक्रम झाला आहे, खूप छान झाला. आता आपल्यात आपले नवरा नवरी आणि फुल फॅमिली. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना?
तुम्हाला आवडलं ना सर्व?
मला मला खूप आवडलं.
तुम्हाला कसं वाटलं?
मस्त.
मजा आली.
आई बाबांना कसं वाटलं सरप्राईज?
काय होईल?
नाही, असं काहीच नाही.
काहीच नाही माहिती आम्हाला.
आम्हाला काय
खूप मेहनत, सर्वांनी खूप मेहनत घेतली यार.
काहीच माहिती.
सर्वांनी मेहनत घेऊन सगळं व्यवस्थित बनवलं सगळं. काय
तुम्हाला कसं वाटलं?
मस्त.
तुला?
खूप छान, खूप मजा आली.
आम्हाला सरप्राईज काय माहीतच नाही पडलं. आम्ही आपले तांदूळ निवडत होते, आई तांदूळ निवडत होती, मी आपला देवळाचा काम करत होतो, लिहाचा काम करत होतो, बस एवढंच. पुढे लोक आले घरात तेव्हा बोलले आम्हाला पूजेला जायचं आहे. नंतर बघितलं तर सगळेच लोक यायला सुरुवात झाली. आणि आमचे नात जावई आणि नात आमची दिवसभर मेहनत घेत होती त्या सकाळपासून, पण आम्हाला सांगत नाही की कशाला जात आहे, काय आणायला जातो, हे आणायला जातो, ते आणायला जातो, सांगतो काय आणायचं.
सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली. मामा, मामी, मम्मी, ओंकार, पप्पा, परत नमू, यश, सगळ्यांनी.
आमची लाडकी मुलगी वेदिका हिने ही व्हिडिओ केलेली आहे, तिला खूप आवड आहे.
आपला आजचा मग भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.